मी आमच्याकडे असणारे वस्तू, त्याने त्याचा मोबाईल विकला, मी माझी गाडी अ, व्याजाने ठेवली होती आणि त्याच्यातून जे पैसे मिळाले त्याच्यातून आम्ही ही छोटीशी सुरुवात केली होती. आणि आम्हाला एवढं सुद्धा माहिती नव्हतं की पुढे जाऊन शॉप चालणार आहे किंवा नाही चालणार.
मराठी माणूस म्हणजे नोकरीच करू शकतो, मराठी माणूस व्यवसायात पुढे जाऊच शकत नाही. आणि लहानपणापासून आपल्याला फक्त शिका आणि कामाला जा असंच सांगितलं जातं. पण मित्रांनो, तुम्हाला हे कितपत योग्य वाटतंय? मराठी माणूस का नाही गुजराती मारवाडी लोकांसारखा व्यवसायामध्ये पुढे जाऊ शकत? अहो, मराठी माणसानं जर ठरवलं तर तो काहीही करू शकतो. आणि जे म्हणतात की आपल्याला व्यवसाय नाही झेपत, त्यांच्यासाठी आपण एक अशाच एका मित्राला भेटतोय ज्याची शून्यातून सुरुवात झाली आणि आता यशाकडे वाटचाल चालू आहे. नमस्कार मंडळी, मी jitendra fanade आणि स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर. आणि मंडळी, आज मी आलोय आसनगाव येथील साईबा मोबाईलला भेट देण्यासाठी. सध्या तुम्ही इंस्टाग्रामला बघत असाल, भरपूर ट्रेंडमध्ये आपल्याला बघायला भेटत आहे. आणि मित्रांनो, हे माझ्या मित्राचंच दुकान आहे, त्याचं नाव आहे महेश चौधरी आणि सतीश अंदाडे. तर मराठी माणूस व्यवसायामध्ये कसा पुढे जाऊ शकतो, शून्यातून विश्व निर्माण करून यशाकडे कशी वाटचाल करू शकतो, याचं एक उत्तम उदाहरण आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, ब्लॉगला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. या मोबाईल शॉपचा सुरुवातीच्या दिवसापासून तर आतापर्यंतचा प्रवास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण या दुकानाच्या पहिल्या दिवसापासून तर आतापर्यंतचा संपूर्ण प्रवास महेशकडून ऐकणार आहोत. अं, महेश, अं, तुझी सर्वात आधी ओळख करून दे आपल्या प्रेक्षकांना.
नमस्कार मंडळी, सायबा मोबाईल मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी महेश चौधरी आणि मी आसनगाव मध्येच राहतो. एक वर्षापूर्वी आम्ही दोन मित्रांनी मिळून हे शॉपची सुरुवात केली होती आणि आज इथपर्यंत पोहोचण्यामागे तुम्हा सर्वांचं आणि सगळ्याच कस्टमरचा आम्हाला सपोर्ट मिळाला, म्हणून आज आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो. त्यासाठी मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
तर महेश, सध्याच्या काळामध्ये मराठी माणूस अ, व्यवसायामध्ये खूप मागे आहे, आपण बघू शकतो. आणि आपण फक्त नोकरीच करू शकतो अशी आपल्या समाजाची आपली कंडिशन झालेली आहे, अशी मानसिकता बनलेली आहे की आपण फक्त शिकावं आणि नोकरीला जायला पाहिजे. आजही आपण आपल्या घरी जरी बोललो की मला व्यवसाय करायचे, मला ह्या व्यवसायामध्ये उतरायचे, तर असे उत्तरं दिली जातात की आपल्याला पूर्ण डिमोटिवेट केलं जातं. तर तुम्हा दोघा मित्रांना ही संकल्पना कशी सुचली?
जेव्हा आम्ही सुरुवातीला आमच्या डोक्यामध्ये ही आयडिया आली होती तेव्हा आम्हाला पण खूप लोकांनी सांगितलं की नका करू, याच्यामध्ये खूप रिस्क असते वगैरे, खूप असे काही जण बोलले होते.
बरोबर.
आपण मी या अगोदर दोन वर्षापूर्वी एका मोबाईल शॉपमध्ये काम करत होतो आणि मला तिथून खूप सारा अनुभव शिकायला भेटला, एक्सपिरियन्स घेतला, सेल्स कसा करायचा, मार्केटिंग कशी करायची, या गोष्टींचा नॉलेज पहिल्यापासून मला होता. म्हणून मी ही संकल्पना माझ्या मित्राला सांगितली आणि मग आम्ही दोघांनी मिळून हे करायचं ठरवलं. आमच्याकडे सुरुवातीला कोणतीही इन्व्हेस्टमेंट नव्हती, एक रुपयाची पण इन्व्हेस्टमेंट नव्हती. तर आम्ही आमच्याकडे असणारे वस्तू, त्याने त्याचा मोबाईल विकला. मी माझी गाडी व्याजाने ठेवली होती आणि त्याच्यातून जे पैसे मिळाले त्याच्यातून आम्ही ही छोटीशी सुरुवात केली होती. आणि आम्हाला एवढं सुद्धा माहिती नव्हतं की पुढे जाऊन शॉप चालणार आहे किंवा नाही चालणार, कारण आम्ही ज्या एरियामध्ये शॉप चालू केलं होतं त्या एरियामध्ये थोडाही मार्केट नाहीये किंवा कस्टमर्स नाहीये. तर आम्हाला फक्त एवढं माहिती होतं की आपण सोशल मीडियाद्वारे, कारण सोशल मीडियामध्ये खूप पॉवर असते, आम्हाला एवढं माहिती होतं सोशल मीडियाद्वारे आपण काहीही करू शकतो. सुरुवातीचे काही महिने आम्हालाही त्रास सहन करावा लागला. आम सेल्स नव्हता होत, मार्केट नव्हतं होत, भाडं कसं द्यायचं, काय कसं करायचं याचा खूप विचार करायला लागायचा. पण नंतर जेव्हा आम्ही व्हिडिओज पोस्ट करायला लागलो, इन्स्टावर व्हिडिओ टाकायला लागलो, कस्टमर पर्यंत पोहोचायला लागला, चांगली सर्व्हिस वाटायला लागली. कस्टमर खूप लांबून दूरवरून पालघर, डहाणू, जव्हार, मोखाडा या लांबून लांबून दुर्गम भागातून कस्टमर आपल्यापर्यंत पोहोचायला लागले आणि त्यांना त्याच्यावर गिफ्ट्स आणि चांगली सर्व्हिस भेटायला लागली. त्याच्यामुळे सेल्समध्ये वाढ झाली आणि मग आपण कस्टमरसाठी नवनवीन मोबाईल अवेलेबल करायला लागलो, ते नवीन असो किंवा सेकंड असो. आणि ते हेच करत असताना आज आपण इथपर्यंत पोहोचलो आणि या तुमच्या सगळ्यांच्या आणि कस्टमरच्या मुळेच साध्य होऊ शकतं. आणि आता काहीच दिवसामध्ये आपण आपली दुसरी ब्रँच मुरबाड येथे ओपन सुद्धा करणार आहोत.
तर महेश, आता तुझ्यासाठी असा प्रश्न आहे की आपल्या दुकानामध्ये गरीब असो, श्रीमंत असो, दोन्ही प्रकारचे कस्टमर येत राहतात. कधी कधी असे पण कस्टमर येत असतील की ज्यांच्याकडे कधी अ, पैशाचा प्रॉब्लेम असू शकतो, पण त्यांची इच्छा असते चांगला मोबाईल घेण्याची. तर अ, मी असं ऐकलंय की तुम्ही कधी कस्टमरला नाराज नाही करत, त्याच्याबद्दल तुझं काय मत आहे?
हा, ही गोष्ट खरी आहे, कस्टमरला नाराज नाही करत, कारण कस्टमर आपल्यासाठी देवासमान असतो. कोणताही कस्टमर दुकानात आला तो आपण त्याला बघत नाही की तो गरीब आहे किंवा श्रीमंत आहे. आपण कस्टमर ह्याच भावनेने त्याच्याकडे बघतो. भले त्याच्याकडे एखादा मोबाईल खरेदी करण्यासाठी थोडेसे पैसे कमी करत असतील तर आपण त्याला नाराज करून पाठवत नाही, आपण त्याला ऍडजस्टमेंट करतो. त्याच्यामध्ये त्याला सांगतो, बाबा तुझ्याकडे आता नसतील पैसे तर नंतर आणून दे, पण तो कस्टमर इमानदारीमध्ये आणि हक्काने ते पैसे नंतर आणून देतो वापस. म्हणून आपण कस्टमरला नाराज करतच नाही.
बरोबर. तर नक्कीच महेश, अ, तुझं हे म्हणणं मला अगदी पटलेलं आहे. कारण आपल्याकडे येणारा जो कस्टमर असतो तो आपल्याला माहित नसतो गरीब आहे की श्रीमंत आहे. कारण गरिबीचे दिवस आपण सर्वांनीच बघितलेले आहेत आणि आपण गरिबीतूनच वर जाण्याचा प्रयत्न करतोय. तर कधी काली तू सुद्धा एक कस्टमर असशील आणि तुझी सुद्धा इच्छा असेल की माझ्याकडे सुद्धा एखादा आयफोन असावा, एखादा चांगला अँड्रॉइड फोन असावा, आणि तीच इच्छा घेऊन एखादा कस्टमर आपल्या दुकानापर्यंत येत असतो, तर त्याला कधीच नाराज नाही करायला पाहिजे. पाचशे हजारचा जर विषय असेल तर त्याला आपण अ, तेवढंच सांगू शकतो की बाबा रे, अ, मला काही दिवसात तू आणून देऊ शकतो, आणि कस्टमर सुद्धा तेवढा विचार करणारे असतात. तर हे हे जे तुमचं आहे की तुम्ही कस्टमरला सपोर्ट करता आणि कस्टमरला समजून घेता, हे मला तुमचं एकदम पटलेलं आहे. तर तुमच्या दुकानाची एक खासियत अशी आहे की आता ठाणे असो, पालघर असो, म्हणजे अ, ठाणे जिल्हा सोडून सुद्धा तुमच्याकडे लांबून लांबून कस्टमर यायला लागले. याचाच अर्थ काय, तुमच्याकडे मिळणारी क्वालिटी पण तितकी चांगली आहे आणि तुम्ही प्रत्येक मोबाईलवर मी तर ऐकलंय चांगले चांगले गिफ्ट सुद्धा देताय.
हा, हे खरं आहे. आपण कस्टमरला प्रत्येक मोबाईलवर गिफ्ट देतो. आपल्याकडे कोणताही आयफोन खरेदी केला ना कस्टमरने, तर आपण त्याच्यावर गिफ्ट देतो आणि ते असं भरघोस गिफ्ट बघून ना कस्टमर आपल्याकडे, आपल्या दुकानाकडे अट्रॅक्ट होतो आणि दुकानामध्ये येतो.
अटॅक
आणि दुकानामध्ये आल्यानंतर ना कस्टमरशी आपण कसं बोलतो हे जास्त इम्पॉर्टंट असतं. आपण कस्टमरला किती रिस्पेक्ट देतो आणि त्याच्याशी किती रिस्पेक्टफुली बोलतो ना, हे जास्त इम्पॉर्टंट असतं. त्याच्यासोबतच कस्टमरला रिस्पेक्ट दिली ना तर कस्टमर अजून आपल्याकडे अट्रॅक्ट होतो आणि दुसरे कस्टमर दुसरे कस्टमर वाढवतो सुद्धा आणि अजून दहा लोकांना सुद्धा सांगतो की यांच्याकडे चांगले मोबाईल भेटतात आणि अशीच आपली ऍडव्हर्टाइजमेंट होते.
दुसरे कस्टमर वाढवतो.
ही गोष्ट बरोबर बोललास तू.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल महेशने या दुकानाबाबत अ, सुरुवातीच्या दिवसांपासून तर आतापर्यंतचा त्याचा प्रवास, म्हणजे त्याचा आणि त्याच्या मित्राचा सतीशचा आणि महेशचा प्रवास आपल्याला पूर्णपणे सांगितला. त्यांच्या दुकानाच्या सुरुवातीला काय काय त्यांनी प्रॉब्लेम फेस केले आणि आता दुकानाची कशी ग्रोथ झालेली आहे हे सगळं महेशने आपल्याला सांगितलेलं आहे. हा व्यवसाय त्यांच्यासाठीच निगडीत नसून तो आपल्याला काहीतरी प्रेरणा देणारा ठरतोय, जेणेकरून आज आपण बघतोय आपले तरुण तरुण पोरं आहेत, वेअर हाऊसला कामाला जात आहेत, अ, शिक्षण इंजिनिअरिंगचं असतं, चांगल्या चांगल्या पोस्टिंगला ग्रॅज्युएशन केलेलं असतं, पण त्यांना जॉब मिळत नाहीये. त्यांच्या दर्जानुसार त्यांना जॉब न मिळाल्यामुळे काही मुलांना वेअर हाऊसला कामाला जायला लागतंय. अ, म्हणजे चूक असा नाही की वेअर हाऊसला काम करू नका, वेअर हाऊसला काम करणं गरजेचं आहे, परंतु ज्याच्या त्याच्या शिक्षणानुसार त्याला तसं दर्जेचं काम नाही मिळालं जात. म्हणून आपला तरुण वर्ग आता कुठेतरी खचलाय. आणि तरुण वर्गाला माझं एक सांगणं राहील की तुम्ही बिनधास्त व्यवसायामध्ये उतरा आणि आपल्या मराठी माणसांनी सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. तर आता महेशचं दुकान आहे, इथं आपली सगळी मराठी माणसांनी येऊन अ, तुम्ही त्याच्याकडनं खरेदी करा, त्याच्याकडनं खरेदी करून तुमचा सुद्धा फायदा आहे आणि त्याचा सुद्धा फायदा आहे आणि आपला मराठी माणूस उद्योजक बनायलाच पाहिजे. तर मित्रांनो, माझं तुम्हाला सुद्धा एक सांगणं राहील, प्रत्येक माणसामध्ये काही ना काही कला असते, कुठली तरी व्यवसायाची स्किल असते. पण आजकाल झालंय काय, मराठी माणूस फक्त नोकरी करू शकतो, मराठी माणूस हे कामाला जाऊ शकतो, मराठी माणूस आणि व्यवसाय मुश्किल आहे. एखाद्या माणसाने दुधाचा धंदा टाकला, एखाद्या माणसाने पोल्ट्री फार्म टाकला तर तुला मुलगी कोण देईल, असे प्रश्न विचारणारी सुद्धा मराठीच माणसं आहेत. तर मित्रांनो, माझं तुम्हाला एक सांगणं राहील, मराठी माणूस मराठी माणसाला नाही सपोर्ट केला तर येत्या काही काळामध्ये मराठी माणूस फक्त आपल्याला नोकरीच करताना दिसेल. तर मित्रांनो, सध्याच्या काळात तुम्ही बघत असाल या महाराष्ट्रामध्येच अ, जास्तीत जास्त व्यवसाय कोणाचे येतो, अ, गुजराती, मारवाडी, युपी बिहारी या लोकांचे व्यवसाय. मी असं नाही म्हणत की त्यांचे व्यवसाय नसायला पाहिजेत, पण आपला महाराष्ट्रातील तरुण वर्ग करतोय काय, आपल्या महाराष्ट्रातील लोकांचे व्यवसाय कुठले आहेत? असतील तर ते बोटावर मोजण्या इतके आहेत. तर मित्रांनो, आज आपण महेशकडून अ, या दुकानाच्या सुरुवातीच्या दिवसांपासून तर आतापर्यंत त्यांची ग्रोथ कशी झाली याच्याबद्दल संपूर्ण माहिती ऐकली. महेश आणि सतीश यांना आपल्याकडनं अ, पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, जर तुम्हाला कधी या मोबाईल शॉपला व्हिजिट करायचे असेल तर याचा पत्ता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे आणि हे दुकान ठाणे जिल्ह्यातील आसनगाव रेल्वे स्टेशनच्या बाजूला ईस्टमध्ये आहे.